भारतीय महिला टीमचा ऑस्ट्रेलियाविरुद्ध पराभव झाला. रोमांचक सामन्यामध्ये ऑस्ट्रेलिया टीमने भारतीय महिला संघाचा पराभव केला. तर भारताचा पुढील सामना कोणासोबत होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत यांच्यामध्ये महिला वर्ल्ड कपचा सामना झाला. यामध्ये भारताने प्रथम फलंदाजी करताना तीनशे तीस धावांचे पहाड ऑस्ट्रेलियापुढे उभे केले होते. तरीही एलिसा हिलीने शानदार कामगिरी केली. एलिसा हिलीच्या जोरावरती ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला आणि पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती झेप घेतलेली आहे. भारताची टीम सध्या पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावरती आहे. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी पुढील तीन सामने खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर भारताचा पुढील सामना हा बलाढ्य इंग्लंडसोबत होणार आहे. इंग्लंडने या वर्ल्ड कपमध्ये तीन सामने त्यांचे झालेले आहेत. तीन सामन्यापैकी तिन्ही सामने त्यांनी जिंकलेले आहेत. तर भारताचा पुढील सामना हा इंग्लंड विरुद्ध होणार आहे. हा सामना वीस ऑक्टोबर रोजी इंदोरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी हा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण इंग्लंडची टीम सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम बलाढ्य इंग्लंडचा पराभव करून सेमीफायनलच्या रेसमध्ये राहील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.